मेष राशी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून साडेसाती सुरू, नऊ मोठ्या भविष्यवाणी दोन हजार बत्तीस पर्यंत तुमची काही सुटका नाही. एकशे एकवीस वर्षांनी चांदीच्या पायावर चालणार शनिदेव. मेष राशी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून साडेसाती सुरू होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. साडेसातीचे तीन टप्पे. एक. पहिला टप्पा, शनी बाराव्या भावात प्रवेश करतो. या काळात अपेक्षित खर्च, मानसिक तणाव आणि परदेशगमनाच्या संधी येऊ शकतात. दोन. दुसरा टप्पा, शनी चंद्राच्या राशीत म्हणजेच लग्न भावात असतो. हा टप्पा सर्वात कठीण मानला जातो. यावेळी शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तीन. तिसरा टप्पा, शनी दुसऱ्या भावात असतो. या काळात आर्थिक आव्हाने, कौटुंबिक तणाव आणि वाणीवर संयम ठेवण्याची गरज असते. साडेसातीच्या प्रभावांना कमी करण्यासाठी उपाय. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल आणि काळ्या वस्त्रांचे दान करावे. शनिवार उपवास ठेवावा आणि शनी मंत्रांचे पठण करावे. गरजूंना मदत करावी आणि शक्यतो कष्टकरी लोकांना सहाय्य करावे. हनुमान चालिसाचे नियमित पठण करावे. शनीच्या साडेसातीच्या काळात संयम, नियमित पूजा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे तसेच आर्थिक व्यवहारांमध्ये सावधानता बाळगणे हितावह ठरेल. मेष राशी साडेसाती दोन हजार पंचवीस ते दोन हजार बत्तीस, नऊ मोठ्या घटना. शनीची साडेसाती हा कालावधी आव्हानात्मक असतो, पण योग्य उपाययोजना केल्यास या काळाचा सकारात्मक वापरही करता येतो. मेष राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार बत्तीस दरम्यान पुढील नऊ महत्त्वाच्या घटनांची शक्यता आहे. एक. आर्थिक अस्थिरता आणि अचानक खर्च. या काळात अपेक्षित खर्च वाढतील. घर खरेदी, वैद्यकीय खर्च किंवा कर्ज फेडण्याची गरज भासू शकते. गुंतवणुकीमध्ये नुकसान होण्याची शक्यता असल्याने विचारपूर्वक गुंतवणूक करावी. व्यवसायात पैशांची चणचण जाणवू शकते, त्यामुळे आर्थिक नियोजन आवश्यक आहे. सल्ला: फाजील खर्च टाळावा, बचतीवर भर द्यावा आणि तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय मोठे आर्थिक निर्णय घेऊ नयेत. दोन. नोकरीत अस्थिरता. प्रमोशन लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. काही जातकांना नोकरी बदलण्याचा विचार करावा लागू शकतो. सल्ला: नवीन कौशल्ये आत्मसात करावीत आणि नोकरीतील समस्या संयमाने हाताळाव्यात. तीन. व्यवसायात अडचणी. व्यावसायिक भागीदारांशी वाद होण्याची शक्यता आहे. नवीन प्रकल्पांमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त खर्च होऊ शकतो. बाजारातील स्पर्धेमुळे व्यवसायात मंदी येऊ शकते. सल्ला: व्यवसायात धोरणात्मक बदल करण्याची गरज भासेल. चार. आरोग्य समस्यांचे सावट, शारीरिक आणि मानसिक. साडेसातीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात आरोग्याच्या समस्या वाढण्याची शक्यता जास्त असते. शारीरिक समस्या, सांधेदुखी, पाठदुखी यांसारख्या स्नायू संबंधित विकार होऊ शकतात. पचनसंस्थेशी संबंधित विकार, अपचन, गॅस्ट्रिक त्रास जाणवू शकतो. त्वचारोग किंवा रक्तदाबाची समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. मानसिक समस्या, मानसिक ताणतणाव वाढेल, ज्यामुळे निद्रानाशाचा त्रास होण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि एकाकीपणा जाणवेल. उपाय: नियमित व्यायाम, योग आणि ध्यान करणे आवश्यक आहे. पोषक आहार घेऊन आरोग्याची काळजी घ्यावी. मानसिक ताण कमी करण्यासाठी छंद जोपासावा. पाच. कौटुंबिक तणाव आणि वाद. या काळात कौटुंबिक जीवनात तणाव वाढण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे नातेसंबंध ताणले जातील. पालक आणि इतर कुटुंबियांशी मतभेद होऊ शकतात. वारसा हक्काचे वाद किंवा मालमत्तेशी संबंधित वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मुलांच्या शिक्षण किंवा करिअरशी संबंधित चिंता सतावू शकते. उपाय: संयम बाळगून संवाद साधावा आणि कोणत्याही वादात जास्त प्रतिक्रिया देणे टाळावे. कुटुंबियांसोबत वेळ घालवावा आणि नाते मजबूत करण्याचा प्रयत्न करावा. कधीही वाणीवर नियंत्रण ठेवावे. सहा. न्यायालयीन वाद. शनीचा दुसरा आणि तिसरा टप्पा विशेषतः न्यायालयीन वाद निर्माण करण्यासाठी प्रसिद्ध आहे. मालमत्ता, जमिनीचे व्यवहार किंवा व्यावसायिक करारांमुळे कायदेशीर गुंतागुंत होण्याची शक्यता आहे. काही जातकांना वारसा हक्काचे प्रकरण न्यायालयात न्यावे लागू शकते. व्यवसायात कायदेशीर कागदपत्रांवर त्रुटी राहिल्यास नुकसान होण्याची शक्यता आहे. उपाय: कोणत्याही व्यवहारासाठी कायदेशीर सल्ला घ्यावा. कागदपत्रांची काळजीपूर्वक पडताळणी करावी. न्यायालयीन विवाद टाळण्यासाठी मध्यस्थीचा पर्याय शोधावा. सात. प्रवास आणि स्थलांतर. साडेसातीच्या काळात लांब पल्ल्याचे प्रवास किंवा स्थलांतर होण्याची शक्यता असते. व्यवसायासाठी किंवा नोकरीसाठी परदेश गमनाची संधी मिळू शकते. काही जातकांना नोकरीच्या शोधात वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर करावे लागू शकते. मात्र प्रवास त्रासदायक ठरू शकतो. अडचणी किंवा विलंब होण्याची शक्यता आहे. उपाय: प्रवासाचे योग्य नियोजन करावे आणि सर्व आवश्यक कागदपत्रांची खात्री करावी. अनावश्यक प्रवास टाळावा. प्रवासाच्या काळात मानसिक स्थिरता राखावी. आठ. आध्यात्मिक उन्नती. साडेसातीचा काळ जीवनात अस्थिरता निर्माण करत असला तरी तो आध्यात्मिक जागृतीसाठी उत्तम मानला जातो.
या काळात मानसिक शांती मिळवण्यासाठी ध्यानधारणा आणि प्रार्थना करण्याची प्रेरणा मिळेल. धार्मिक यात्रांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. आध्यात्मिक ज्ञान वाढेल आणि आत्मचिंतनासाठी वेळ मिळेल. उपाय: नियमित ध्यानधारणा करावी. हनुमान चालिसा किंवा शनी मंत्रांचे पठण करावे. सकारात्मक विचारांचा अवलंब करावा. नऊ. निर्णयक्षमतेवर परिणाम. साडेसातीच्या काळात चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता अधिक असते. व्यवसाय, गुंतवणूक, नोकरी बदल यांसारख्या मोठ्या निर्णयांमध्ये चुका होऊ शकतात. कोणत्याही निर्णयासाठी योग्य माहिती नसल्यास नुकसान होण्याची शक्यता आहे. भावनिक निर्णय नुकसानकारक ठरू शकतात. उपाय: कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. शांत डोक्याने विचार करून निर्णय घ्यावा. दीर्घकालीन फायदे लक्षात घेऊन निर्णय करावा. शनीच्या साडेसातीचा काळ आव्हानात्मक असला तरी संयम, सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य उपाययोजना यामुळे त्याचा सकारात्मक परिणाम अनुभवता येतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.